नमस्कार मंडळी, सुप्रभात. तर आज सकाळच्या नाश्त्याला मी इडली बनवली होती. हे बघा, अशा प्रकारे रव्याच्या इडल्या केल्या होत्या, ज्यामध्ये मी उडदाची डाळ आणि थोडेसे पोहे घातले होते. तर पोहे घातल्यामुळे इडल्या खूप नरम होतात आणि सॉफ्ट लागतात, खायलाही खूप मजा येते. तर हे बघा, अशा प्रकारे इडल्या माझ्या झालेल्या आहेत. आता ह्या बघा मी काढून घेते, किती स्पंजी आणि एकदम नरम आहेत बघा. हे बघा अशा प्रकारे. तर सगळ्या इडल्या काढून काढून घेतल्या. त्यानंतर आपली चटणी, तर यामध्ये खोबरं, उडदाची डाळ, भाजलेली चणा डाळ, त्यानंतर मिरची, कोथिंबीर आणि मीठ घालून छान चटणी बनवली होती. ही बघा अशा प्रकारे. तर आता इडल्यांच्या वर थोडंसं साजूक तूप, अशा प्रकारे इडल्या बनवून बघा आणि छान चव येते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशा प्रकारे इडल्या बनवता. आता यावर थोडंसं कढीपत्त्याची चटणी आणि आपलं दाण्यांचं कूट घालायचं. हे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशा प्रकारे इडल्या बनवता. अशा प्रकारे बनवून खाऊन बघा, खूप सुंदर लागतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.